मनुष्य, पशुपक्षी तसेच प्राणी अशा सर्वांच्या जीवाला धोकादायक असलेला नायलॉन मांजा कोणीही खरेदी विक्री करू नये. तसेच हा नायलॉन मांजा जर कोणी विक्री करत असेल तर त्याची माहिती मनपा प्रशासन तसेच पोलिसांना द्यावी असं आवाहन मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी नगरकरांना केलंय.
ahmednagar शहर महापालिका हद्दीमध्ये चायना मांजामुळे जे काही अनिष्ट प्रसंग घडतात त्यासाठी माननीय उच्च न्यायालयाने आपल्यावर प्रतिबंध लागू केले आहेत. त्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या माध्यमातून जो कोणी चायना मांजा विकतोय असा जर कोणी पकडून दिला किंवा त्याची जर माहिती जर गुप्त स्वरूपात महापालिकेला दिली तर त्याला पाच हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आम्ही घोषित केलं आहे. तरी माझी सर्व नागरिकांना आव्हान आहे की जर कोणी आपल्या अवैधरित्या चायना मांजा विक्री करताना आढळल्यास त्याची माहिती महानगरपालिकेला तसेच पोलीस प्रशासनाला द्यावी व कोणीही मांजा चायना मांजा खरेदी करू नये असे सर्वांना नम्र आवाहन.